मला अकरा नातवंड झाल्यात, पाच पुरी, अकरा अकरा नातवंड.
हा अठरा अकरा ना तुमची सेपरेट दिंडी काढा की मग एक.
आणि मग आता होईल की कुटुंब थोडं झालं का?
हा तेच ना, सेपरेट दिंडी, रथ तुमचं नाव द्यायचं रथाला.
कुटुंब थोडं झालं का? हा मी अरे मी मरली तर मला दिसायचं का नाही दुसऱ्या माणसाला?
हा बरं, नाही ते काढतील की मग दिंडी काढतील की ते.
इतकं गणगोत आहे. गणगोत साधं झालं का आता? ही गोतावळा तो ना आमच्या वय कानगाव, कानगाव तालुका दौंड,
तुमच्या गा गावाचं नाव सांगा की. आणि तालुका?
जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे.
आणि किती किती दिवस आवाज ना करा तुम्ही वारी?
आम्ही होय मग आता दहा वर्ष झालं असं की बाबा.
वय वय तर तुमचं जादा आहे ना?
वय वय ज्या मग आता पोरं सोरं झाल्याशिवाय काय करतो?
हा पण मग या वयात चालणं होतं का तुमचं?
हा आणि मग आता चालती अजून अजून एक दोन वर्ष डगत नाही, अजून
हा
काय नाही म्हणा, चांगलं चाललंय आमचं.
दोन वर्ष तरी करणार.
हा हा हा
पोराचं लगीन झालं होतं, बिनधास्त झाली मग.
हा मग तर काय, मग तर घरीच नाही जायचं.
हा परला लय लागणार दोन वर्ष.
हा नाही, वीस पंचवीस नातवंड त्यांचे पाहुणे, अजून दहा पंधरा वर्ष तुमच्या नावाची येईन माहिती आहे का वारी आहे की नाही? मस्त मस्त.
मग काय बाबा, होऊन दे की पांडुरंगाच्या नावाने.
हा हा बरं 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 बरं.
हा हा
हो, तुम्हाला आता सगळ्यात भारी दिवस कोणता गेला तुमचा वारीतला?
आमचा वय
हा नाही
सगळं सारखं दिवस
सगळं सार.
तरी तरी सपोज आता कालचं रिंगण लय भारी होतं.
चांगलं गेला.
काल तर रिंगणात तर लय भारी नाचलो, फुगड्या खेळलो
हा तेच तेच तेच. तसा सगळ्यात भारी दिवस मग कोणता होता?
सगळा.
कालचाच होता का?
कालचा कालचा कालचा
उघड्या फेर सगळं
हा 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 बरोबर.
कालचा.
आणि तुम्ही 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 स्वतः पण खेळता ना बोगड्या?
काटोल खाना.
हा रोज
रोज खेळता का?
जा तुम्ही तुम्ही दोघं जण
हा
काय
खेळा एक म्हणजे.
हा नको.
अरे जा ना.
नाही नाही, मला जरा ते बोटाला लागेल ना कारण म्हणून हे नाही करत. दादांसोबत खेळता का? दादा खेळा की बुगडी आजी सोबत खेळा खेळा खेळा.
हा जा बाई जा.
चल चल चल.
चला वा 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 वा
राम
ए काय सोहळा आहे.
वा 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 काय सोहळा हे. होऊन जाऊ द्या, होऊन जाऊ द्या. आजी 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 मेन कॅरेक्टर. या या या
ऐक ना, मोबाईल बॅगेत पण मोबाईल.
या या हे घ्या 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 आजीला घ्या. वा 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 जबरदस्त. अरे बाप रे बाप, एक नंबर एक नंबर, जबरदस्त जबरदस्त.
रामकृष्ण हरी रामकृष्ण.
रामकृष्ण हरी म्हणायचं.
काय सोहळा आहे.
गाणं म्हणून पहिला फुगड्या खेळायची गाणं म्हणून.
हा
आता येत का गाणं पोरांना पोरींना?
नाही गाणं बी एखादं म्हणा की आम्हाला ऐकवा की एखादं कोणतं बी गवळण ऐकवा, भजन ऐकवा.
हा हा काय आता गवळण कवा यायची वा?
हम्म आता फुगडी झाली, गाणं बी झालं पाहिजे ना.
पुस्तक राहील, पुस्तक राहिलं घरी काय करतो?
हा नाही नाही तसं म्हणा, जे जेवढं आठवत तेवढं म्हणा. अभंग होऊन द्या एखादा, नाही तर हरिपाठ म्हणा. तुमच्या तोंडून ऐका वाटून राहिला आता. जे आठवतं ते दोन वाक्य का ना.
हा काय रे आता ध्यानात या पाहिजे माझ्या.
हरिपाठ, हरिपाठ आठवतो का?
क्लोज घे, क्लोज.
हरिपाठ, हरिपाठ म्हणा मग
हा.
माझा ना त्यांचे
तुमच्या ताला सुरात नाही का?
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
आम्ही टाळ्या घेऊ.
श्री गणना
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
कोण करी,
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची कोण करी,
गणना कोण.
करी
पुण्याची गणना कोण करी.
कोण करी.
बस का?
हा, आवाज भारी पण. हा बाबा म्हणता ना, याची गणना कोण करी,
पुण्याची गणना पुण्याची
कोण करी,
हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना
ची गणना कोण.
गणना.